तीन पोळ्यांचे अपशकुन, श्रद्धा की सत्य? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, मंडळी, तुम्ही सुद्धा जेवणाच्या ताटात तीन पोळ्या एकत्र वाढतात का? कारण आपल्याला अनेक मोठे माणसं सांगतात की ताटात तीन पोळ्या एकत्र वाढू नये. पण यामागचं खरं कारण काय आहे? हा केवळ श्रद्धेचा भाग आहे की यामागे काहीतरी विशेष तत्त्वज्ञान लपलेलं आहे? धार्मिक, वास्तुशास्त्रीय आणि पारंपरिक दृष्टिकोनातून याचं स्पष्टीकरण काय आहे याबद्दल चला जाणून घेऊया. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. तुम्ही अनेकदा आग्रह करण्याची भारतीयांना भारी सवय असते. विशेषतः जरी घरी कोणी जेवायला आलं तर घ्या घ्या करून गरजेपेक्षा जास्त पानात वाढल्या जातात. तुमचा भाव जरी यात चांगला असला तरी काही चुका फार महागात पडू शकतात. शास्त्रात आपण जेवणाच्या ताटात तीन पोळ्याच एकत्र का वाढू नयेत याविषयी माहिती देण्यात आली आहे. हिंदू धर्मामध्ये मानवी जीवनाशी निगडीत प्रत्येक गोष्टीविषयी नीती नियम सांगितले गेले आहेत. प्रामुख्याने रोजच्या गोष्टीत आहार, विहार, जीवनशैली, सण समारंभ आदी विषयक नियमाचा समावेश आहे. शतकानुशतके या नियमाचे पालन केले जाते. अलीकडच्या काळात सर्वांच्या जीवनशैलीत मोठा बदल झाला आहे, तरी देखील अनेक जण पारंपरिक नीती नियमाचे पालन करतात. काही जण असे आहेत की ते नियम पाळतात पण त्यांना त्यांचं महत्त्व माहीत नसतं. या गोष्टी हिंदू धर्मात महत्त्वाचे स्थान दिले गेले. अन्नाला देवाचं स्वरूप दिलं गेले. त्यामुळे रोजच जेवण कसं असावं, जेवताना कोणत्या नियमाचे पालन करावे याबाबतचे संकेतही धर्मशास्त्रात हिंदू धर्मात जेवणाच्या ताटात एका वेळी तीन पोळ्या वाढू नयेत असे सांगितले गेले. अर्थात यामागे पारंपरिक, वैज्ञानिक अशी दोन्ही कारण आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोनापासून माणूस एकाच वेळी जास्त अन्न खाऊ नये, थोडं थोडं अन्न खावं असं सांगितलं जातं. एक सामान्य माणसासाठी एक वाटी आमटी, पन्नास ग्राम भाजी, भात, दोन पोळे हा पुरेसा आहार आहे. त्यापेक्षा जास्त खाल्ल्यास आरोग्यविषयक समस्या निर्माण होऊ शकतात असं देखील विज्ञान सांगतं. आपण हिंदू धर्मानुसार तीन अंक अशुभ मानला गेला आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवापैकी ब्रह्मा हे सृजनाचे, विष्णू हे पालनपोषण करणारे आणि महेश अर्थात भगवान शिवशंकर हे संहारक मानले जातात. असा दृष्टिकोन तीन हा अंक शुभ असला पाहिजे पण तो अशुभ मानला जातो. पूजा विधीमध्ये तीन हा अंक अशुभ आहे, त्यामुळे जेवण ताटात एकाच वेळी तीन पोळ्या वाढणं अशुभ मानले जातं. याशिवाय एखादी व्यक्ती जेवणाच्या ताटात एकाच वेळी तीन पोळ्या घेऊन खात असेल तर त्यांच्या मागच्या मनात दुसऱ्यासोबत वादविवाद करण्याची भावना उत्पन्न होतात असं देखील मानलं जातं. जेवणाच्या ताटात एकाच वेळी तीन पोळ्या न वाढण्यामागे अजून एक कारण आहे, ते म्हणजे हिंदू शास्त्रात एखाद्या माणसाचे निधन होते तेव्हा त्याच्या नावे तेराव्याचे विधी केला जातात. यावेळी त्रयोदशीला तीन पोळ्या एकत्र वाढण्याची पद्धत आहे असं म्हणतात. त्यामुळे तीन पोळ्या हे मृत व्यक्तीचे भोजन असल्याचे मान्यता आहे. म्हणूनच असं करून पूर्णतः वर्ज्य आहे. शिवाय अंकशास्त्रानुसार आधी सांगितल्याप्रमाणे तीन हा अंक अशुभ मानला जातो. कदाचित ही विशेष संख्या असल्याने असा समज रूढ झाला असावा.
आपण जेवण वाढताना सुद्धा शक्यतो दोन किंवा दोन भागाकार जागी संख्येतच पोळ्या वाढण्याचा सल्ला दिला जातो. तीन पोळ्याच्या संदर्भात आणखी एक समस्या आहे, तो म्हणजे तीन पोळ्या वाढल्यास तो जेवणारा आणि जेवण झाल्यानंतर वाद होऊ शकतो. तीन हा शत्रूंचा अंक म्हणून ओळखला जातो. व्यतिरिक्त आहार तज्ज्ञांच्या माहितीनुसार तीन पोळ्या वाढल्यास पोटाची भूक मिटू शकते. त्यानंतर तुमची भात खायची इच्छा कदाचित होऊ शकते. शरीराला पुरेपूर पोषण मिळावे यासाठी दोन पोळ्या किंवा वाटीभर भात हा उत्तम ठरतो. केवळ पोळ्याच नव्हे तर भाताच्या बाबतीत सुद्धा हाच नियम मानला जातो. भात वाढतात आपण एक चमचा भात कधी वाढू नये म्हणतात, किंचित का होईना पण निदान दोन किंवा दोन भागाकार संख्येतच वाट ताटीत भात मांडावा. आहार तज्ज्ञांनी शास्त्रात अनेक नियम आहे. यात सर्वात सोपा नियम म्हणजे पदार्थ अधिक खाल्ले जातात ते उजवीकडे आणि तोंड डावीकडे लावण्याचा पदार्थ डावीकडे वाढे जावे. आता भारतीय खाद्य संस्कृतीत पोह्यांना विशेष महत्त्व आहे. याशिवाय काही धार्मिक समजुती आहेत ज्या वेगवेगळ्या कारणासाठी वर्षानुवर्षे पाळल्या जात आहेत. मान्यतेनुसार एखाद्या व्यक्तीच्या ताटात तीन पोळ्या एकत्र दिल्यास आणि त्या खाणाऱ्या व्यक्तीच्या मनात इतरांबद्दल शत्रुत्वाची भावना निर्माण होते. त्यासाठी कोणत्याही ताटात तीन पोळ्या एकत्र वाढू नये. हिंदू धर्मात प्राचीन काळापासून पूजा किंवा इतर कोणत्याही शुभकार्यासाठी तीन क्रमांकाचा वापर अशुभ मानला जातो. म्हणून पूजेतही कोणत्याही गोष्टी जोड्यामध्ये अर्पण केली जाते ती तीनच्या संख्येत दिली जात नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास कोणत्याही व्यक्तीला एकाच वेळी जास्त अन्न देणे म्हणजे अन्नाचा अपव्यय होऊ शकतो. शिवाय ताटामध्ये एकत्र तीन पोळ्या वाढण्याबाबत विविध लोकश्रद्धा आणि परंपरा आहेत. याप्रमाणे मुख्यतः धार्मिक, पारंपरिक आणि वास्तुशास्त्रीय कारणेही असू शकतात. आता एक तर अपय अपशकुन मानलं जातं, कारण तीन हा आकडा किंवा मृत्यूसोबत संबंधित असल्याचे मानलं गेले, त्यामुळे काही लोक तो टाळतात. शिवाय हिंदू परंपरेनुसार श्राद्धाच्या वेळी पिंडदानासाठी पिंड तिन्ही पिंड ठेवले जातात, त्यामुळे ताटात तीन पोळ्या वाढल्यास तो प्रसंग श्रद्धेशी संबंधित असल्याचं मानलं जातं. याही व्यतिरिक्त वास्तुशास्त्रानुसार सुद्धा काही संख्यांना शुभ तर काही अशुभ मानलं जातं. तीन हा आकडा काही ठिकाणी अपूर्णता दर्शवतो, म्हणूनच समसंख्येतील गोष्टी अधिक शुभ मानल्या जातात. मात्र पूर्वीच्या काळी जेव्हा मोठ्या कुटुंबामध्ये जेवण वाढलं जायचं तेव्हा सामान्यतेसाठी विशेष संख्येत पोळ्या वाढण्याची ह्या पद्धत होती. ताटात दोन किंवा चार पोळ्या वाढल्याने समान वाटप होतो आणि कोणालाही कमी अधिक वाटत नाही, हाच त्यामागचा हेतू होता. यामागे वैज्ञानिक कारण नसलं तरी परंपरा, श्रद्धा आणि समाज स्वीकार्यता आहे. यामुळे अनेक घरामध्ये आजही ताटात तीन पोळ्या वाढण्याचे टाळले जातं. असा विश्वास ठेवला तर ठीक आहे, नाही ठेवला तरी काही अडचण नाही. तर मंडळी, आज आपण जाणून घेतले जेवणाच्या ताटामध्ये तीन पोळ्या वाढण्यास विविध धार्मिक, पारंपरिक आणि वास्तुशास्त्रीय कारण आहे. जर यावर विश्वास ठेवता तर काहींनी ही केवळ श्रद्धा वाटते, मात्र अशा परंपरेचा आदर करणं आणि त्यामागचा तर्क समजून घेणं हा सुद्धा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. तुम्हाला हा विषय कसा वाटला? तुम्ही सुद्धा हा नियम पाळता का? घरी या संबंधित काही वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे व्हिडिओ माहितीसाठी इझी लाईफ सोल्युशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत जातील.